नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं Sarthi Knowledge Hub या आपल्या परिवारामध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, मागचा व्हिडिओ जसा की आपला स्वाधार योजनेविषयीचा होता, एस सी प्रवर्गातील विद्यार्थी त्यासाठी पात्र ठरत होते. त्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट आणि कॉल्स आले की मराठा विद्यार्थ्यांसाठी देखील अशी काही एखादी योजना आहे का? तर हो आहे, तीच योजना आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे कुठली कागदपत्र आहेत, कुठले विद्यार्थी त्यासाठी पात्र आहेत, हे देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यम माध्यमातून इत्यंभूत कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या योजनेचं नाव आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना म्हणून ही योजना आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण अजूनही जर Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं जर नसेल तर अशा विविध योजनांची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. आणि आजची जी योजना आहे ती आहे पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता योजना. तर काही विद्यार्थ्यांना याबद्दल माहित आहे, परंतु ग्रामीण भागातला बराचसा विद्यार्थी या योजनेपासून अनभिज्ञ आहेत. तर या योजनेसाठी काय काय कागदपत्र लागतात ती आपण सर्वप्रथम बघूया. तर या ठिकाणी बघा, गुणपत्रिका, ज्यामध्ये तुमची दहावी, बारावी आणि त्यानंतरचं जर तुमचं काही शिक्षण जर असेल तर त्याचे जे सर्व जे मार्क मेमो आहेत ते तुम्हाला लागणार आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा. थोडक्यात आपलं जर तहसीलचं जर रहिवासी जर असेल तर अतिउत्तम. याशिवाय देखील आपलं मतदान कार्ड असेल, त्यानंतर तुमचा पासपोर्ट जर काढलेला जर असेल तर पासपोर्ट, या गोष्टी सुद्धा आपलं रहिवासी म्हणून पुरावा ग्राह्य धरला जाऊ शकतो. त्यानंतर कामगार किंवा अल्पभूधारक प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यासाठी नोंदणीकृत कामगार म्हणून तुमची नोंदणी झालेली पाहिजे कामगार विभागामध्ये. आणि किंवा जर अल्पभूधारक, अल्पभूधारक म्हणजे काय की आपले जे पाल्य आहे त्यांच्याकडे पाच एकर पेक्षा कमी जमीन पाहिजे, दोन हेक्टर पेक्षा कमी, त्यांना अल्पभूधारक म्हणलं जातं. तर हे अल्पभूधारक प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला तहसीलमध्ये मिळतं, तर ते प्रमाणपत्र तुम्हाला लावायचंय. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, जर तुम्ही नोंदणीकृत कामगार किंवा अल्पभूधारक शेतकरी जर नसाल तर कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला, जे की तहसीलचं उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते ते तुम्हाला लावायचं आहे. जर तुम्ही कामगार किंवा अल्पभूधारक प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर. शिवाय तुम्ही जर रोजगार हमीवर तुमची जर नोंद जर असेल रोजगार म्हणून, तर तुमच्या पाल्याची, तुमच्या पालकाची सॉरी, तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी कागदपत्रे जोडू शकतात. शिवाय प्रतिज्ञापत्र द्यायचंय तुम्हाला की एकाच कुटुंबातून दोन पेक्षा जास्त लाभार्थी शिष्यवृत्तीसाठी अर्ज करत नसल्याचं. तर ही जी कागदपत्र आहे एवढी कागदपत्र पुरेशी आहेत.
याच्यासाठी. आणि हा जो फॉर्म आहे याच्यावर नंतर हा फॉर्म पूर्ण डिटेलमध्ये भरल्यानंतर तुम्हाला तो कॉलेजमध्ये जमा करायचा आहे, तुमच्या महाविद्यालयामध्ये. तिथं तुमच्या प्राचार्याची सही शिक्के वगैरे घेऊन ती पुढची प्रोसेस पार पडते. तर आता ही आवश्यक कागदपत्रे आपण पाहिलेली आहेत. तर आता हे जे अल्पभूधारक आणि मजूर, आता एक लाखापर्यंत जर उत्पन्न जर असेल तर जेवढे विद्यार्थी अर्ज करतील ते सगळे पात्र धरले जातात. तर या सर्वांनाच मिळणार आहे जर तुमचं एक लाखाच्या आत जर उत्पन्न प्रमाणपत्र जर असेल तर. आणि एक ते आठ लाखापर्यंत जर असेल तर किती, पाचशे विद्यार्थ्यांना, एक ते आठ लाख असणाऱ्या पाचशे विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती दिली जाते. त्याच्यात तेहतीस टक्के जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव आहे. अभ्यासक्रमानुसार व गुणवत्तेनुसार त्यांची निवड केल्या जाईल. तर आपल्या ग्रामीण भागात शक्यतो सगळ्यांचं उत्पन्न तर जवळपास एक लाखाच्या आतच आहे, त्याच्यामुळे चिंता नसावी, सगळे विद्यार्थी आपले पात्र ठरतात. त्यानंतर आता ही शिष्यवृत्ती आपल्याला नेमकी किती मिळणार ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. आता मेट्रो सिटी जसं की मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, पिंपरी चिंचवड असेल, हे जे शहर आहेत इथं जर तुम्ही जर शिक्षण घेत जर असाल तर अशा विद्यार्थ्यांना साठ हजार रुपये तुम्हाला निर्वाह भत्ता योजना म्हणून मिळते. ती कशा प्रकारे, भोजन भत्त्याचे बत्तीस हजार, निवास भत्त्याचे वीस हजार आणि निर्वाह भत्ता आठ हजार. तर ती इतकं डिटेलमध्ये न जाता आपण थेट बघूया की मुंबई, नागपूर, पुणे, पुणे चिंचवड, पिंपरी चिंचवड ही जी शहरं आहे इथं जर तुम्ही जर शिकत जर असाल तर तुम्हाला साठ हजार रुपये शिष्यवृत्ती आहे. त्यानंतर क वर्ग महापालिकेमध्ये जर शिकत जर असाल तुम्ही तर तुम्हाला एकावन्न हजार तुम्हाला शिष्यवृत्ती मिळणार आहे वर्षाला. त्यानंतर बाकी इतर जिल्हे तिथं तुम्हाला त्रेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळेल. आणि जर तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी जर तुमचं जर ऍडमिशन जर असेल तर तुम्हाला वर्षाला अडतीस हजार रुपये तुम्हाला मिळतील. तर अशा प्रकारची ही शिष्यवृत्ती मराठा आणि ईडब्ल्यू एस प्रवर्गातले जे काही विद्यार्थी आहे, ईबीसी ईबीसी सवलत ज्यांना लागू होते या सर्व विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते. यासाठी तुमचं जे ऍडमिशन आहे ते व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी असणं गरजेचं आहे. जसं की इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, असे जे कोर्स आहेत, बी एड असेल, ही प्रोफेशनल कोर्समध्ये मोडतात. म्हणजे काय तर व्यावसायिक अभ्यासक्रम. या अभ्यासक्रमाला जर तुमचं जर ऍडमिशन जर असेल तर तुम्हाला ही शिष्यवृत्ती तुम्हाला मिळते. आणि जर तुम्हाला जर साठ हजार रुपये जर मिळत जर असतील तर तो खूप मोठा आधार तुमच्या शिक्षणासाठी होतो. आणि जे काही विद्यार्थी केवळ पैशा अभावी आपलं शिक्षण पूर्ण करू शकत नाही, राहायची खायची सोय कशी होईल, ही या विवंचनेत ते विद्यार्थी असतात. त्याच्यामुळं जर तुम्हाला ही जर मदत जर झाली तर तुम्हाला हा मोठा आधार होऊ शकतो, तुमचं शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. तर तुम्हाला जो तुमचा जो ऑनलाईन अर्ज जो करायचा आहे तो तुम्हाला महाडीबीटी dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला तो ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, त्याची प्रिंट काढायची, त्याला ही कागदपत्र लावायची आणि तुमच्या कॉलेजमध्ये तो अर्ज सबमिट करायचा आहे. तीस नोव्हेंबर पर्यंत याची तारीख सुरू आहे. लवकरात लवकर सर्व मराठा असेल, EWS प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून फायदा घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले जे गरजू जे समाज बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.